खोटी आश्वासने देणाऱ्या लोकप्रतिनिधींना जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत जागा दाखवावी, उर्वरित विकास कामे पूर्ण करणार, असे प्रतिपादन जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष आणि भाजपाचे नेते रणजितसिंह शिंदे यांनी केले. शिंदे हे मानेगाव जिल्हा गटाचे उमेदवार पृथ्वीराज सावंत, मानेगाव पंचायत समिती गटाचे उमेदवार पंडित देशमुख व दारफळ पंचायत समिती गटातील उमेदवार मीराबाई ठोंबरे या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारीच्या प्रचारासाठी मानेगाव, विठ्ठलवाडी व लोंढेवाडी येथे आयोजित कॉर्नर बैठकीत बोलताना शिंदे म्हणाले की, निवडणुकीमध्ये दिलेली आश्वासने न पाळणाऱ्या लोकप्रतिनिधींना या निवडणुकीत जागा दाखवावी. भाजपाच्या माध्यमातून माढा तालुक्यातील सर्व गट व गटातील राहिलेली विकास कामे पूर्ण केली जाणार आहेत. लोकांच्या मदतीला धावणाऱ्या मानेगाव गटातील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार पृथ्वीराज सावंत यांच्यासह तालुक्यातील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले. पृथ्वीराज सावंत यांनी सांगितले की, रस्ते, वीज यासह इतर पायाभूत सुविधा व ऊसासंबंधीच्या समस्या प्रामाणिकपणे सोडवण्याचे काम केले आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून मानेगाव गटातील प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कार्यरत राहणार आहोत.